नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल, हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? आज या भारत देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी हाच प्रश्न विचारतोय की डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकणं योग्य का या ठिकाणी सोयाबीनला विकण्यापासून थांबवणं योग्य? आपल्याला सर्वात जास्त फायदा विकण्यात होणार की मग थांबण्यात? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला कशा पद्धतीनं दिसणार, तो किती वाढणार, कुठून कुठपर्यंत जाणार, हे सगळं जेव्हा कळेल त्याच्यानंतरच आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकावं अथवा थांबावं. तर चला या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्या परिस्थिती बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $10 प्रति बुशेल्सच्या आसपास आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो की $10 प्रति बुशेल्स हा भाव निच्चांकी आहे. गेल्या 3.5-4 वर्षातील हा निच्चांकी स्तर आहे. याच्या खाली सोयाबीनचा भाव जाऊ शकत नाही, गेला तर राहू शकत नाही. याच्यामुळं डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची व वधारण्याची 100% आहे शक्यता. डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सीबॉटवरती जो सोयाबीनचा भाव आहे तो 100% $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत येण्याची आहे शक्यता. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढला की देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार याबद्दल साशंकता नाही, कारण सोयाबीन ही आहे इंटरनॅशनल कमोडिटी. सध्या देशात सोयाबीनचा भाव किती आहे बरं? तर सध्या देशात सोयाबीनचा भाव आहे 4000 ते 4500च्या दरम्यान. आणि लक्षात घ्या, डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% वाढणार. किती वाढणार समजावून सांगतो. बघा लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला मिळेल. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, महायुतीला जे सध्या घवघवीत यश मिळाले त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लाडकी बहीण सोबत लाडका शेतकरी. शेतकऱ्यांनी भरभरून मतांचं दान पदरात दिल्यामुळं महायुतीचा विजय या ठिकाणी जो आहे तो सोपा झाला. आणि कुठंतरी आता महायुतीसुद्धा हे जाणून आहे, म्हणून ते डिसेंबर महिन्यात शेतकरी मित्रांची परतफेड करण्यासाठी काही ऐतिहासिक निर्णय घेऊ शकते, ज्यामध्ये सरसगट हमीभावावरती सोयाबीन खरेदी, ज्यांनी पहिल्यांदा सोयाबीन विकले म्हणजे अगोदरच विकून टाकले त्यांना भावांतर योजनेचा लाभ आणि त्याचबरोबर सोयाबीन निर्यातीला अनुदान, या महत्त्वाकांक्षी निर्णयांची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं झाली तर लक्षात घ्या, डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव 5000च्या उंबरठ्यावरती येऊन थांबू शकतो. मग अशा परिस्थितीत जो तुमचा प्रश्न आहे की सोयाबीन विकावं की मग थांबावं, जरी देशात निर्णय झाले यामुळे तेजी आली तरी लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजार मात्र त्या ठिकाणी जास्त तेजीत जाणार नाही. याच्यामुळे 5000च्या वर सोयाबीनचा भाव जाणार नाही, गेला तर टिकणार नाही, हा विचार करून सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा.
डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं या प्रश्नाचं सिंपलसं उत्तर आहे की 4,500च्या वर डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव जेव्हा येईल, ज्याची दाट शक्यता आहे, त्यानंतर आपण जास्त काळ न थांबता प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. कारण 5,000च्या भावाची अपेक्षा केली आणि बाजारभाव वाढत वाढत गेला, 4,950 पर्यंत गेला आणि तिथून पुन्हा 500 खाली आला आणि पुन्हा कधी 5,000 झाला नाही, तर हातातोंडाशी आलेला हा तेजीचा घास आपल्याकडून हिरावल्यासारखा होईल. कुणीतरी आपल्या पदरात दान टाकले पण ते आपल्याला घेता आलं नाही, अशी आपली परिस्थिती होईल. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपण या ठिकाणी तेजीची अपेक्षा धरा पण लोभ धरू नका. आणि त्याच्यामुळेच तुम्हाला सांगतो, डिसेंबर महिन्यात सोयाबीन विक्री करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. आपल्या आर्थिक गरजेनुसार 4,500च्या वर सोयाबीनचा भाव आला की आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.